ज्यांना कोणाला कारलं नाही आवडत, आज ते लोक आवडीने हा मसालावाला भरलेलं कारलं खाणार आहे, कारण की इतकी मजेदार आणि टेस्टी रेसिपी बनवली तुमच्यासाठी मित्रांनो. सुरुवातीला काही गोष्टी घेतल्या तर पुढे प्रोसेस मी सांगतो. पण इथे कारल्याला कट करून घेतो. कारल्याचा वरचा डेका, खालचा डेका कट करून मिडलमधून कट करून घेणार आहे. मिडलमधून कट केल्यानंतर ज्या आतमधल्या बिया वगैरे आहेत ते आपल्याला साफ करून क्लीन करायचं आहे, कारण की आतमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तत्पूर्वी आपण काय करणार आहे, थोडी थोडी चिंच टाकायची आहे. आणि चिंच टाकायचं कारण एवढंच आहे की आता आपण स्टीम करून घेऊ ना, तेव्हा चिंचेचा आतमध्ये फ्लेवर यायला पाहिजे आंबटवाला. आणि आपण जे स्टीम करतोय त्याने कारला एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, शिजला पाहिजे, कारण पुढे जाऊन तो जास्ती शिजवला जाणार नाही. मित्रांनो, इथे जेव्हा स्टीमर तुम्ही नॉर्मली यूज करू शकता, मी इथे माझ्याकडे होता स्टीमर म्हणून यूज केला, तुम्ही घरगुती स्टीमर बनवून पण करू शकता. रेसिपी माहिती आहे, नॉर्मल आहे. मित्रांनो, काय इथे सुका खोबरा घेतला, त्याला बारीक कट केलं, पॅनवरती भाजून घेतोय आणि याला मग भाजल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून याची पावडर तयार करून घ्या. त्याच पॅनमध्ये ऑइल टाकतोय, मग जिरा टाकणार आहे, त्यानंतर चॉप केलेला अद्रक लसूण याच्यामध्ये ॲड करतोय, परतवून घेतोय मस्तपैकी. त्यामध्ये याच्यामध्ये बारीक कांदा टाकायचा आहे, जो चॉप करून टाकायचा आहे आणि तोही मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे. परतून झाल्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये चॉप केलेली मिरची टाकली, जे फ्लेवर मजेदार आहे, कारण तिखट पण लागलं पाहिजे ना. इथे आपण शेंगदाण्याचा कूट टाकतोय, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला तो टाकलाय, मग खोबरा टाकलाय जो आपण पावडर केलेली, मिक्स करून घेतोय. हा वाला मसाला तुम्हाला मजेदार लागणार, कारण का याच्यामध्ये फ्लेवर भारी आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकला, तुम्ही लाल तिखट टाकू शकता, धनिया जिरा पावडर, हळद, थोडासा गरम मसाला आणि काश्मीर मिरची पावडर, चवीनुसार मीठही टाकला मित्रांनो, आणि थोडी साखर बॅलन्स करण्यासाठी. हे सगळे मसाले ॲड करून सुका सुका ड्राय असा आपल्याला हा मसाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आता काय आपण कारलं जे स्टीम केल्यानंतर त्याच्यामध्ये चिंच होती साईडला काढली आणि त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेतोय. मसाला, हा वाला मसाला तुम्ही कुठे यूज करू शकता, म्हणजे तुम्ही वांग्यामध्ये यूज करा किंवा तुम्ही भेंडीमध्ये यूज करा, तुमच्यावरती. मसाला साईडला काढल्यानंतर त्याच्यामध्ये परत एकदा पाणी, सॉरी ऑइल टाकलंय, पाणी बोलतोय, ऑइल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये शालो फ्राय करून घ्यायचे कारल्याला आणि मजेदार असं एक वरतून टेक्स्चर नाही, कडक कडक तुम्हाला फील होईल. जेव्हा तुम्ही शालो फ्राय कराल मस्त असा बाईट मिळेल तुम्हाला. आणि ही वाली रेसिपी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा नॉर्मली तुम्ही असंही खाऊ शकता, कारण का मी स्वतः ट्राय केले, मला नव्हते आवडत तरी मी ट्राय केले. मित्रांनो, आता मसाला ॲड करून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मसाला थोडा पातळ करून लबलबीत कारल्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे, कारण जर तुम्हाला भाकरीसोबत खायचं असेल तर खूप जास्त मजेदार आणि लबलबीत हा मसाला लागणार आहे. याच्यामध्ये फ्लेवर तुम्हाला तिखट, आंबट आणि थोडा स्वीटनेस लागणार आहे. सो एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भरलेली कारली जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा गोलूमोलूची नक्की आठवण काढणार, शुअर आहे.